सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज मंगळवारी कारवाई करत क्रिसेंट शाळेने केलेले अतिक्रमण हटवले. ही कारवाई सकाळी अतिक्रमण निरीक्षक आणि पथकाच्या उपस्थितीत करण्यात आली. कारवाई दरम्यान पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, कारण स्थानिक नागरिक आणि शाळेचे कर्मचारी यांनी विरोध करण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. प्रत्यक्ष कारवाईच्या वेळी शाळेच्या काही कर्मचाऱ्यांनी महापालिका अधिकाऱ्यांना विरोध दर्शवून कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत विरोध करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर जेसीबीच्या साहाय्याने शाळेच्या आवारातील अतिक्रमित बांधकामाचा भाग पाडण्यात आला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की शाळेने मूळ आराखड्याबाहेर बांधकाम करून सार्वजनिक रस्त्याच्या जागेवर अतिक्रमण केले होते. संबंधितांना पूर्वीच नोटीस देण्यात आली होती, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या योग्य बंदोबस्तामुळे कोणतीही अनुचित घटना घडली नाही.
तू मोबाईल रखा वो गुस्से में आ रहा हूँ, साइड में फेंक है.
हे काय करायला माहिती आहे का? असं घेऊन असं फोटो काढायचा.
त्याला फोटो घ्या का? फिरून जाऊ आपण.